भारताची सुरक्षा, भारताचा कारभार हा मराठ्यांच्या हातात होता. भारताची जबाबदारी मराठ्यांकडे होती. आणि म्हणूनच तर महाराष्ट्रापासून इतकं दूर हजारो किलोमीटरवर जाऊन मराठे पानिपतचं युद्ध लढले. उत्तर भारतात कित्येक राजे होते. वर्षोनवर्षे या राजांनी मुघलांची गुलामी केली होती. या राजांना गुलामीचीच सवय होती. आणि या स्थानिक राजांनी आपल्या विरुद्ध बंड करू नये म्हणूनच मराठ्यांनी मुघल बादशाला तिथे बसवला होता. मुघल बादशाही जर बुडवली असती मराठ्यांनी तर मराठ्यांना मुघलांच्या ह्या हिंदू गुलाम राजांशीच लढत बसावं लागलं असतं आणि त्यात वेळ, पैसा आणि माणसं खर्च होत गेली असती. म्हणूनच मराठ्यांनी मुघल बादशाला हात लावला नव्हता. या आपल्याच हिंदू राजांना, म्हणजे उत्तरेतील स्थानिक हिंदू राजांना तिथे मुघल बादशाह बसलेला चालत होता. तो परकीय होता तरी तो चालत होता. पण आपलाच कोणी मराठी माणूस तिथे बसला असता तर ते त्यांना नको होतं. यांचा आदर्श शेवटी मिर्झा राजा जयसिंग होता, पृथ्वीराज चौहान किंवा राणा प्रताप नाही.